नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, कर्म श्रेष्ठ ठेवणं हे स्वतःच्या हितासाठी आहे. बऱ्याच व्यक्तीला हे वेळ निघून गेल्यास कळतं आणि तेच मी सांगतोय. कर्म श्रेष्ठ करा. कर्माचे साईड इफेक्ट दुसऱ्यावर होतात आणि खरं त्याचं फळही आपल्याला मिळत असतं. शेवटी मेल्यावर सुद्धा बरेच लोक म्हणतात ना, स्वर्गामध्ये नरकात जायचं का स्वर्गात जायचं हे आपल्या हातात आहे. तसंच आहे मित्रांनो, कर्म श्रेष्ठ करा आणि त्याचा फायदा स्वतःला आहे, त्याचं नुकसान स्वतःला आहे. चुकीचं जर काम केलात तर कोर्ट कचेरी समाजामध्ये जरी तुम तुम्ही सुटलात तुम्ही गोलमाल करून, परंतु कर्माच्या कचाट्यातनं कोणी सुटणार नाही मित्रांनो. कर्म श्रेष्ठ करा आणि चांगल्या सवय लावून घ्या. लोकाला चांगलं सतत चांगलं सांगत राहा, ऐकू किंवा न ऐकू तुमचं काम तुम्ही करा. आणि स्वतःच्या हितासाठी जसं आता पैसे लागतात, पैशाची बचत करा आणि पैशाची बचत करायला एल I C of इंडियाची life time money back policy आहे. कारण बाहेर बचतीची साधनं भरपूर आहेत, परंतु तिथं बचत होऊ शकत नाही. कारण सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, real estate, property, mutual fund, S I P आपण कधी पण ते मोडून तोडून आपण खर्च करू शकतो, परंतु एल I सीची पॉलिसी तोडलात तर तुमचं नुकसान होतं. हे लॉकिंग कॉन्ट्रॅक्ट आहे, हे स्वतःवर स्वतः बंधन घातल्यासारखं आहे. कारण मध्ये तोडलं तर आपलं नुकसान होतं म्हणून आपण भरत राहतो आणि आपल्याला आयुष्यभर पैसे मिळतात. आता सध्या तर प्लॅन आयुष्यभर पैसे मिळायचा आहे मित्रांनो. आठ टक्के इंटरेस्ट रेट बचतीवर कोणी देतं का? एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. मनी ॲग्रीमेंट आहे. पैसे सतत लागतात, परंतु सतत पैसे आपण कमवू शकत नाही किंवा पैसे सतत नसतात. बँकासुद्धा कर्ज वयाच्या साठनंतर देत नाही, आपण वयाच्या साठनंतर पैसेच पैसे देतो आपण. मित्रांनो, life time money back policy घ्या, स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. ही शस्त्र अशी आहेत सध्याच्या कलियुगामध्ये लढण्यासाठी. फक्त ह्याच्यात विजय सक्सेस लिहून दिलेला आहे आणि लॉस त्यांनी टेकओव्हर केलेला आहे. नुकसान लिहून घेतलं आहे आणि प्रॉफिट दिला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कसं आहे, हे पॉलिसी करताना सुरुवातीला आपल्याला नकोसं वाटतं किंवा त्याचा फायदा दिसत नाही, परंतु जसं ऑक्सिजन दिसत नाही परंतु इफेक्ट किती होतात. ऑक्सिजन जर बंद झालं तर माणूस मरतो, तसंच हे ऑक्सिजन समान आहे मित्रांनो. एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी दोन्ही पॉलिसी करणं गरजेचं आहे. सध्याच्या कलियुगामध्ये एक शस्त्र आहे तुम्हाला लढण्यासाठी. तुम्हाला कधीच तुम्ही हरणार नाही, तुम्ही जिंकणार सतत. त्यासाठी आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. एल I C of इंडियाची life time money back policy, star हेल्थचा mediclaim घ्या. हे इन्शुरन्स कधीही घेता येत नाहीत. एकतर वय कमी पाहिजे, त्या प्लॅनच्या नियमाप्रमाणे वय पाहिजे, आणि दुसरी गोष्ट आपली हेल्थ चांगली पाहिजे. हेल्थ चांगली राहील काही कोणी सांगू शकत नाही, कोणाच्याही हातात नाही. कोरोनामध्ये आपण पाहिलेलं आहे काय काय झालं ते. आपण आपण विसरता कामा नये. आपण काय करतो, लगेच विसरून जातो. कोरोनाच्या पिरियडमध्ये लोकांनी भरपूर पॉलिसी काढल्यानंतर पॉलिसी त्या रिन्यूच केल्या नाहीत. मित्रांनो, सत्याचा विजय शेवटी होतोय. रामायणा महाभारतापासून आपण पाहतोय. सत्याला कधी विसरू नका. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.